नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामधील मागील नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यामध्ये पडलेल्या अवकाळी पावसामुळे आपले अतोनात असे शेतकऱ्यांचे नुकसान झाले. त्यामुळे पैसे वाटप मान्यता दिलेली आहे. त्यामुळे कोणता GR हा निर्गमित करण्यात आलेला आहे, त्यासंबंधित संपूर्ण जिल्हानिहाय आपण माहिती देणार आहोत. तर आपल्या ज्या आलेल्या GRमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का ते लक्षपूर्वक ऐका. तर शेतकरी मित्रांनो, GR आहे त्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यानुसार आकडेवारी, बाधित क्षेत्र व शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार त्यासंबंधित देखील संपूर्ण माहिती ही आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर 2023 या कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट झाल्यामुळे शेती पिकांच्या नुकसानीकरता मदत देण्यासाठी निधी हा वितरित करण्यास मान्यता प्राप्त दिलेली आहे. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मागण्या, इतर मान्य बाबींकरता देखील विहित दरात मदत देण्यात येते. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला शासन निर्णय. नोव्हेंबर 2023 या महिन्यात अवेळी पाऊस झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीचे विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडून 9/1/2024 या तीन स्वतंत्र पत्रान्वये निधी मागणीचा प्रस्ताव शासन प्राप्त झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्हा, बाधित क्षेत्र किती हेक्टर आहे व बाधित शेतकरी संख्या व निधी लक्षमध्ये म्हणजे लाखामध्ये किती आहे त्यानुसार आपण आकडेवारी सांगणार आहोत. जिल्ह्याची नावं सांगणार आहोत. तुमचा कोणता जिल्हा आहे तो लक्षपूर्वक ऐकावा. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे विभागीय आयुक्त नागपूर, 3/1/2024चा प्रस्ताव आहे. गोंदिया जिल्हा आहे, त्याच्यामध्ये बाधित क्षेत्र आहे 12,244.12, बाधित शेतकरी आहे 28,242 आणि 2054.49 लाख एवढं हे रक्कम आहे. त्याच्यानंतर समोरचा जिल्हा आहे नागपूर. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर हे 5 जिल्हे यांचा प्रस्ताव आला आहे 20/1/2024ला. त्याच्यानंतर कोकण विभागीय आयुक्त याच्यामध्ये आला आहे 23/1/2024चा प्रस्ताव आहे. त्याच्यामध्ये जिल्हे आहे ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे 5 जिल्हे यांचा प्रस्ताव आला आहे 23/1/2024ला. त्याच्यासमोर जाऊन विभागीय आयुक्त अमरावती यांचा दिनांक 20/1/2024चा प्रस्ताव आहे. त्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम हे 5 जिल्हे आहे.
त्याच्यानंतर समोरचा जिल्हा आहे पुणे. पुणे यांचा विभागीय आयुक्त प्रस्ताव आला आहे 17/1/2024. हे जिल्हा GRनुसार हे संपूर्ण माहिती आहे शेतकरी मित्रांनो. तर त्याच्यामध्ये जिल्हे आहे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. समोरील जिल्हा आहे विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांचा प्रस्ताव आला आहे 20/1/2024चा. त्याच्यामध्ये जिल्हे आहे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव. हे असे एकूण संपूर्ण 28 जिल्हे आहे माहितीनुसार. तर शेतकरी मित्रांनो, हे जिल्ह्यानुसार तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये बाधित क्षेत्राचा आकडा आहे, बाधित शेतकऱ्याची संख्या आणि जिल्ह्यानुसार मिळणाऱ्या निधीची संख्या हे तुम्हाला स्पष्ट मोबाईलवर दिसत असेल स्क्रीनवर. शेतकरी मित्र, ही झाली आपल्या शेतकऱ्यांविषयी एक माहिती. तर मित्रांनो, समोर असेच आपल्या शेतकऱ्यांविषयी अपडेट नवीन आल्यास आपल्याला तात्काळ कळवण्यात येईल. तोपर्यंत या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो आणि शेअर करा. अशीच नवनवीन माहिती आपल्याला शेतकऱ्यांविषयी शेतकरी पुत्र हा घेण्यात येईल. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.